नमस्कार, मी काजोल दयानंद आचरेकर, सिनियर क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून जागृती पुनर्वसन केंद्रात कार्यरत आहे. आज आपण भावनिकरित्या थकवा आल्याची चिन्ह काय असतात आणि त्याच्यासाठी काय करावे याविषयी संवाद साधणार आहोत. भावनिक थकवा हा मनोवैज्ञानिक पातळीवर खूप गंभीर परिणाम करू करू शकतो. यामध्ये नेहमी तणावाखाली असणे, आपल्याला हतबल वाटणे आणि स्वतःच्या भावना समजण्यास किंवा इतरांशी संबंध ठेवण्यात अडथळे निर्माण होणे याचा समावेश होतो. तुमच्या आवडत्या गोष्टींमध्ये रस कमी होणे, लक्ष केंद्रित करण्यास समस्या येणे किंवा सतत निराशाजनक किंवा नकारात्मक विचारांमध्ये अडथळे येणे किंवा लक्षणे असू अनुभवायला येऊ शकतात. कधीकधी ही परिस्थिती इतकी तीव्र होते की तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करून आयुष्यातील छोट्या छोट्या आव्हानांना सामना करणे कठीण होऊन बनते. भावनिक थकव्याचे शारीरिक परिणामही जाणवतात, जसे की डोकेदुखी, झोप न येणे किंवा शरीरात सतत थकवा जाणवणे. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की स्वतःला दोष न देणे हे महत्त्वाचे आहे. या अवस्थेतून बाहेर येणं पडण्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे स्वतःच्या भावना ओळखणे आणि त्यांना मान्यता देणे. स्वतःला वेळ द्या, थोडं मागे या आणि स्वतःसाठी काही सकारात्मक पावले उचला. आपल्या दिनचर्येमध्ये लहान बदल करून सुरुवात करा, जसं की दिवसातून एक वेळा स्वतःसाठी वेळ काढणे, ध्यानधारणा करणे, योगा सराव करणे किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर वेळ घालवणे. स्वतःच्या मर्यादा समजून त्या मान्य करा आणि नाही म्हणायला शिका.
जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या सर्वांचा एकट्याने सामना करू शकत नाही, तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घ्या.
मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेणे हा एक चांगला पर्याय आहे. थेरपीमुळे तुम्हाला तुमच्या भावनिक स्थितीचे मूळ समजण्यास मदत होईल आणि ती सोडवण्यासाठी योग्य उपाय सो सापडतील. हे लक्षात ठेवा की भावनिक थकवा ओळखून त्यावर काम करणे ही कमकुवतपणाची नव्हे तर ताकदीची आणि स्वतःवरील प्रेमाची खूण आहे.